नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेंगदाण्यापासून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवतो, जी की तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता किंवा मग इतर वेळी देखील खाऊ शकता. लहान मुलांना देखील देऊ शकतात. लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, इकडे मी शेंगदाणे घेतलेले होते. एका कढईमध्ये आपल्याला दोन वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. मंद फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे अगदी कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पहा, माझे हे शेंगदाणे आहेत ते घरचेच आहेत, त्यामुळे उन्हात वाळवलेले होते, त्यामुळे याची साल पटकन निघते. परंतु आपल्याला खमंग शेंगदाणे भाजल्यानंतर जी साल तडकते ना, तसे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे शेंगदाणे बघा जेव्हा खमंग भाजतात तेव्हा ते मधोमध असे फुटले जातात, त्या त्या प्रकारचे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इकडे मी मंद फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घेते. बघू शकता इथे शेंगदाण्याची साल आहे ती तडकलेली आहे. त्याचबरोबर काही शेंगदाणे बघा असे मधोमध फुटलेले दिसतात, तेव्हा समजायचं आपले शेंगदाणे अगदी बरोबर असे भाजलेले आहेत. जितकं तुम्ही मंद आचेवरती छान खमंग असे शेंगदाणे भाजून घेताल तितकीच त्याची चव आणखीनच वाढते. आणखीन एक दोन मिनिटे आपण हे शेंगदाणे अगदी मंद फ्लेमवरती भाजून घेऊयात. तर पहा, इथे आपले जे संपूर्ण शेंगदाणे होते ते भाजून तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी व्यवस्थित असे परफेक्ट आपले हे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता मी तुम्हाला एक शेंगदाणा घेऊन दाखवते. तर पहा, याची साल पटकन निघली, तो मधोमध असा फुटलेला आहे, म्हणजे आपले शेंगदाणा परफेक्ट भाजला. आता एका ताटामध्ये हे शेंगदाणे काढून घेऊयात. जरासं पसरवून थंड होण्याकरता ठेवूयात. तर पहा, इकडे शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे असे हातावरती चोळून यावरचे जे साल आहे ते काढायचे आहे. तर पहा, अशा पद्धतीने हातावरती चोळून याची साल आपण काढून टाकूयात. याच पद्धतीने बघा संपूर्ण शेंगदाणे आपण असे चोळून घेऊयात. तर इकडे सर्व शेंगदाणे मी चोळून याची साल आहे ती काढून टाकलेली आहे. आता आपल्याला ना हा कचरा आहे म्हणजे हे साल आहे ते वेगळं काढायचं आहे. पहा, असं थोडंसं पाखरलं की आता जो कचरा आहे म्हणजे ही साल आहे ती अशी वेगळी होते. तर बघा, यामधले संपूर्ण शेंगदाणे आहेत आपण ते साफ करून घेतलेले आहेत. इकडे मी घेतलेला आहे एक वाटी गूळ. तर दोन वाटी शेंगदाण्याकरता एक वाटी गूळ इथे मी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण म्हणजे जितकं तुम्हाला गोड हवं आहे त्यानुसार ॲडजस्ट करू शकता. यानंतर पहा, इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये सर्व शेंगदाणे टाकूयात आणि याला झाकण लावून हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ.
आता ह्या बारीक वाटलेल्या शेंगदाण्यामध्ये आपण जो एक वाटी गूळ घेतला होता तो घालायचा, तो देखील मिक्सरला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर दोन्ही आपण एकत्रित असं वाटून घेतलं. त्यानंतर एका ताटामध्ये हे सर्व सारण म्हणजे जे वाटून घेतलेलं आहे ते काढून घेऊयात. तर मंडळी आपण इथे बनवतोय शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू, शेंगदाणा गुळाचे लाडू. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे बघा. आता लगेच आपण याचे लाडू वळून घेऊयात. जितकं तुम्हाला कमी मोठा साईजचा लाडू हवा आहे त्यानुसार हे सारण हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हे लाडू खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, जसे की यामुळे रक्त वाढतं म्हणजेच हिमोग्लोबिन वाढतं. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, त्यामुळे तुम्हाला एनर्जी देखील मिळणार आहे. त्याचबरोबर उपवासासाठी देखील तुम्ही हे लाडू खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला भरपूर अशी एनर्जी मिळेल. तर बघा इकडे मी मस्त असा हा लाडू वळून घेतलेला आहे, बघू शकता छान असा आपला हा लाडू वळून झाला. आता याच पद्धतीने आपण इतर राहिलेले सर्व लाडू वळून घेऊया. हे लाडू अगदी दोन महिने आरामशीर असे टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. तुम्ही प्रवासामध्ये देखील हे लाडू घेऊन जाऊ शकता किंवा लहान मुलांना देखील स्नॅक म्हणून देऊ शकता. खाताना देखील अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा प्रकारचे हे लाडू आपले तयार होतील, अजिबात तळाला वगैरे चिटकत नाही. तर बघा मस्त असा आपला मौसूद लाडू वळून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी तर राहिलेले देखील सर्व लाडू वळून घेणार आहे. तर पहा इकडे आपले संपूर्ण लाडू आहेत ते वळून तयार झालेले आहेत. मी या साईजचे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. दोन वाटी शेंगदाण्यामध्ये आणि एक वाटी गूळ या प्रमाणामध्ये माझे इतके लाडू तयार झालेले आहेत. आता हा लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता अगदी मस्त मऊसूद असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर सध्या श्रावण चालूच आहे, तर उपवासासाठी असे शेंगदाण्याचे लाडू एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि आपल्या घरगुती भोजन या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील.
चला तर मग.
मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. आणि आपल्या चॅनलवरती इतर काही भन्नाट युनिक रेसिपीजचे व्हिडिओज देखील नक्कीच पहा. मला खात्री आहे तुम्हाला ते रेसिपीज देखील नक्कीच आवडतील. चला तर भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.